आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
वाहक आशा गोंधळी यांचा प्रामाणिकपणाबद्दल सत्कार, सापडलेले पन्नास हजार रुपयांची बॅग केली परत. कागल तालुक्यातील सुळकुड येथील आशा संजय गोंधळी यांनी एस टीमध्ये सापडलेली पन्नास हजार रुपये असलेली बॅग प्रामाणिकपणे परत केल्याबद्दल त्यांचा डेपो तसेच विविध संस्थांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. कागल डेपोमध्ये वाहक म्हणून कार्यरत असलेल्या आशा संजय गोंधळी या कागल ते इचलकरंजी प्रवासादरम्यान एस टीमध्ये पन्नास हजार रुपये आणि महत्त्वाची कागदपत्रे असलेली बॅग सापडली होती. त्यांनी प्रामाणिकपणे ती बॅग परत केली. त्याबद्दल आशा गोंधळी यांचा कागल डेपो मॅनेजर तसेच राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे विवेक पाटील आणि त्यांचे सहकारी यांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. सदरची बॅग यळगुड येथील सौ सुरेखा हजारे या महिलेची होती. त्या बॅगमध्ये महत्त्वाची कागदपत्रे, आधार कार्ड, मोबाईल तसेच पन्नास हजार रुपये रोख असा मुद्देमाल होता. वाहक गोंधळी यांनी प्रामाणिकपणे ती बॅग सौ हजारे यांना परत केली. त्यांच्या या प्रामाणिकपणाबद्दल सुळकुड परिसरातून त्यांचं कौतुक होत आहे. महानकार्य न्यूजसाठी सुळकुडहून प्रदीप खोत.